तर मुलांनो, आता आपल्याला घरचा अभ्यास करायचा आहे. आज आपला 3री आणि 4थी दोन्ही वर्गाचा एकत्र अभ्यास घेणार आहे, कारण की 3री आणि 4थीचे थोडे दिवस सारखाच अभ्यास आहे. बेरीज, वजाबाकी, उजळणी, वाचन, लेखन जे सारखे घटक आहेत ते मी सोबतच घेणार आहे. तर 3री आणि 4थीच्या मुलांनी काय करायचं आहे, आज फक्त एक अंकी संख्यांची बेरीज शिकणार. तुम्हाला येते मला माहिती आहे, तरीसुद्धा आता आपल्याला फास्ट बेरीज वजाबाकी करायला शिकायची आहे. 1 ते 100 संख्यांची उजळणी लेखन करणार आहोत. उद्या 100 ते 200, 300 ते 400 असं रोज 100 100च्या टप्प्याने उजळणी करायची, लिहायची आपल्याला. चला तर मग पहिल्यांदा काय करायचं, मोबाईल लांब ठेवायचा, एक पट्टी, पॅड, पेन्सिल, इरेजर घेऊन आपला घरचा अभ्यास करायला आपल्याला बॉक्सची वही घेऊन बसायचं आहे. ठीक आहे, तयार आहेत का तुम्ही सगळेजण घरचा अभ्यास करायला? चला पटकन सामान घ्या, छानपैकी पाणी घेऊन घरचा अभ्यास करायला बसा. नमस्कार मुलांनो, आता आपल्याला बेरीज करायला शिकायचं आहे. तर हे गणित मी इथं लिहिलेले आहेत, हे तुम्हाला तुमच्या वहीमध्ये करायचे आहेत. आता हे गणित करत असताना सेम तुम्हाला असे बॉक्स हे करायचे, तोडायचे आहेत, कारण की गणित लिहायला वेळ लागणार नाही, पण बॉक्स ओढायला किंवा काढण्यासाठी खूप वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे असे व्यवस्थित बॉक्स करून गणित लिहायचं आहे. हे बॉक्स खूप महत्त्वाचे आहेत, तुम्हाला नंतर गणित शिकवत असताना तुम्हाला समजेल. तर ते गणित मी तुम्हाला वाचून दाखवते, गोष्टीच्या रूपामध्ये गणित तुम्हाला वाचून दाखवते. माझ्याकडे 7 पेन आहेत आणि 8 पेन्सिली आहेत. तर माझ्याकडे एकूण किती पेन्सिली आहेत? एकूण म्हणजे जास्त झाले म्हणून इथं अधिकचं चिन्ह आलेलं आहे. माझ्याकडे 9 रुपये होते आणि मला 1 रुपया सापडला. मग आता माझ्याकडे किती रुपये झाले? तर पैसे वाढलेले आहेत म्हणून इथं काय येणार, बेरजेचं चिन्ह येणार. मी खेळायला गेलो, खेळत असताना माझ्याकडे 9 गोट्या होत्या आणि 5 गोट्या मी अजून जिंकल्या. तर आता माझ्याकडे किती गोट्या आहेत? तर आपल्या गोट्या वाढलेल्या आहेत आणि एकत्र करायच्या आहेत, जुन्या गोट्या आणि नवीन गोट्या, म्हणून इथं आपल्याला बेरीज करायची आहे. माझ्याकडे 6 वह्या होत्या, अजून मी 3 वह्या नवीन विकत घेतल्या. तर आता माझ्याकडे किती वह्या झाल्या? तर आता याच्यामध्ये वह्या आपल्या वाढलेल्या आहेत म्हणून इथं काय करणार आपण, बेरीज करणार. आईनं 6 चपात्या केल्या आणि 4 भाकरी टाकल्या, तर आईनं एकूण किती स्वयंपाक केला? तर 6 आणि 4 इथं काय होणार, भाकरी आणि चपातीची इथं बेरीज करायची, कारण की मिसळायचं आहे आपल्याला, मिसळून एकत्र करून मोजायचं आहे.
माझ्याकडे डेअरी मिल्कचे 5 चॉकलेट होते आणि माझ्या बड्डेला माझ्या मित्रांनी 6 चॉकलेट गिफ्ट दिले मला, तर माझ्याकडे एकूण किती चॉकलेट झाले? तर इथे सुद्धा आपल्याला बेरीजच करायची आहे. ह्या गणितामध्ये बघा, आम्ही मित्रांनी काय केले, पैसे जमा केले. एका मित्रानं 5 रुपये दिले, एका मित्रानं 6 रुपये दिले आणि एका मित्रानं 8 रुपये दिले. एवढे पैसे आम्ही जमा केले आणि चॉकलेट खायला गेलो. तर मग आमच्याकडे किती रुपये जमा झाले? तर आता इथं काय करायचं, आपल्याला तिघाचे पैसे एकत्र आणायचे आहेत आणि त्याची बेरीज करायची आहे. माझ्याकडे 2 गोट्या होत्या, 5 गोट्या मी जिंकल्या आणि मला 6 गोट्या मी नवीन विकत आणल्या, तर माझ्याकडे किती गोट्या झाल्या? आधी 2 होत्या, 5 जिंकल्या आणि 6 नवीन आणल्या. मग आता हे सगळ्या तिन्ही गोट्या आपल्याला काय करायचे, ते एकत्र करायचे आणि मोजायचे आहेत. माझ्याकडे 2 रुपये होते, आईनं मला 5 रुपये दिले आणि मला 2 रुपये सापडले, तर माझ्याकडे किती रुपये झाले? 2 रुपये होते, आईनं 5 रुपये दिले आणि 2 रुपये सापडले. आता ह्याची सुद्धा आपल्याला ह्या तिन्ही सगळे पैसे एकत्र करायचे, तर त्यांची काय करायची आहे, एकत्र करून बेरीज करायची आहे. तर हे काय झाले, हे गणित तुम्हाला दिलेले आहेत. आता फास्ट पेन्सिल घ्यायची, वही घ्यायची आणि हे पट्टी घेऊन व्यवस्थित बॉक्स करून गणित लिहायचे. तुम्ही आता मोठे आहात, 3री 4थीला आहेत म्हणजे खूप मोठे आहात, तर तुम्हाला व्यवस्थित बॉक्स करता आलं पाहिजे. गणित आपोआप येतं. आता गणित मी तुम्हाला शिकवणार आहे. तर काय करायचं, बॉक्स मात्र 100% नीट व्यवस्थित रेषा मारून ओढून करायचे आहेत आणि 2 बॉक्सच्या मध्ये 2 ओळी सोडायच्या आहेत. ठीक आहे. तर मुलांनो, मी इथं एक एक गणित तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्हाला जर गणित येत असले तर तुम्ही इथं हे गणित व्यवस्थित लिहून करायचे आहेत. आणि हे गणित करत करत थोडंसं इकडं पण लक्ष द्या, मी कसं शिकवते ते. ठीक आहे. आता इथं बघा, पहिलं गणित काय आहे, 7 अधिक 8. आता हे बघा, बॉक्समध्ये मी हे गणित एककाच्या जागेवर लिहिलेले. 7 हे एकक आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 ह्या संख्या एकक असतात. 1 2 3 4 5 6 7 8 ही संख्यासुद्धा एकक आहे. तर आता ह्यांची आपल्याला काय करायची आहे, बेरीज करायची आहे. 7 अधिक 8 बरोबर किती? आता 7 अधिक 8 बरोबर बघा, 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7 8, हे 7 आहेत आणि हे 8 आहेत. आता ह्यांना आपल्याला एकत्र करायचे. बेरीज केली म्हणजे काय केलं आपण, ह्यांना एकत्र केलं. आता सगळे मिळून किती झाले बघू, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, सगळे मिळून किती झालेले आहेत, 15. पण मी काय करणार आहे, आता याच्यातले 10 वेगळे काढणार आहे. 3 3 2 6, 3 3 9 आणि हे 10.
हे 10 काय केले मी वेगळे काढले, कारण की आपल्याला माहिती 10 म्हणजे काय असतो, दशक असतो. आता हे 10 सगळे मी काय केले, चिटकवले ह्याच्यामध्ये एका लाईनमध्ये व्यवस्थित चिटकून हे दशकाची कांडी तयार केलेली आहे मी. दशकाची काय तयार झाली आहे आपली, कांडी तयार झालेली. आता ह्या दशकाच्या कांडीला आपण आता कोणत्या जागेवर लिहिणार? आता 7 अधिक 8 किती झाले आपले, 15 झालेले आहेत. मग 15 मी कसं लिहिणार, हे दशकाची कांडी मी दशकाच्या घरात लिहिणार आणि हे एकक 1 2 3 4 5 हे एकक मी एककाच्या घरामध्ये लिहिणार. म्हणजे 7 अधिक 8 बरोबर किती आलं आपलं उत्तर, 15. 7 अधिक 8 बरोबर किती झाले, 15 झाले. आता पुढच्या गणितामध्ये 9 अधिक 1, 9 अधिक 1 बरोबर किती होतात बघू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9, हे 9 आणि हा 1 किती झाले, 9 अधिक 1 10 झाले. किती झाले, 10. मोजू का अजून एकदा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. किती झाले सगळे, 10 झाले. आता हे 10 मणी मी घेतले आणि ह्या 10 मण्याच्या जागी मी काय केलं, एक दशकाची कांडी घेतली. 10 मण्याच्या जागी काय केलं मी, एक दशकाची कांडी घेतलेली. आता ही दशकाची कांडी एककाच्या घरात राहू शकते का? अजिबात नाही. दशकाची संख्या 10 20 30 40 50 11 ते 99 संख्या ह्याच्यामध्ये अजिबात बसू शकत नाहीत. मग आता ही दशकाची कांडी कुठं बसणार आपली, एक दशकाच्या घरामध्ये, म्हणजे 1. आणि एकक 0, एकक ह्याच्यासोबत काही आहे का? नाही, एकक 0, म्हणून हे झाले 10. 9 अधिक 1 बरोबर किती उत्तर आलं आपलं, 10. पुढचं गणित आहे आपलं आता 9 अधिक 5 बरोबर, हे आहेत 9, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे आहेत 5, 1 2 3 4 5. 9 आणि 5 एकत्र केले आपण, बेरीज केली म्हणजे एकत्र केले. आता किती झाले मोजू, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. 9 आणि 5 किती झाले, 14. आता ह्याच्यातले मी 10 वेगळे काढणार, 3 3 2 6, 3 3 9 आणि हे 10. हे 10 मी वेगळे काढले आणि ह्या 10च्या जागी काय ठेवलं मी, एक दशकाची कांडी ठेवली, कारण की 10 म्हणजे काय, दशक, 10 म्हणजे दशक. आता ही दशकाची कांडी मी इथं ठेवलेली आहे. मग आता दशकाच्या कांडीला किती आहे, दशक किती आहे, एक दशक आहे, म्हणून इथं मी 1 लिहिला. आणि एकक किती आहेत, 1 2 3 4, 4 आहेत एकक, म्हणजे 9 अधिक 5 बरोबर किती आलं आपलं उत्तर, 14. हे दशकाच्या घरामध्ये 1 गेला आणि एककाच्या घरामध्ये 4 बसले.
पुढचं गणित आहे आपलं 6 अधिक 3. 1 2 3 4 5 6, 1 2 3. आता हे सगळे काय केले मी? मिसळले. बेरीज करायची म्हणजे मिसळायचं. आता हे मिसळले. आता किती झाले बघू मोजू. 1 2 3 4 5 6 7 8 9. किती आली बेरीज आपली? 9. आता हे 9 हे एककच आहे म्हणून दशकाच्या घरात आपल्याला जायची गरज नाही. तर मी एककाच्या घरामध्ये किती लिहिलं? 9. 6 अधिक 3 बरोबर उत्तर आपल्याला बरोबर 9. पुढचं गणित आहे 6 अधिक 4. 1 2 3 4 5 6. हे झाले 6 आणि हे झाले 4. 6 अधिक 4 यांची काय करायची आपल्याला? बेरीज करायची, एकत्र आणायचे. म्हणून आता मी ह्यांना केलं एकत्र आणि किती झाले मोजू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 झाले. 10 म्हणजे एक दशक. मग मी हे 10 मणी घेतले आणि मी 10ची कांडी ठेवली इथं. 10ची कांडी, दशकाची कांडी ठेवली. आता एक हे किती आहे? एक दशक. एक दशक म्हणून मी दशकाच्या घरामध्ये 1 लिहिलं. मग आता सोबत इथं कुठं एकक आहे का रे कोणता? नाही, एकक नाही, फक्त इथं काय आहे? 0 एकक आहे. म्हणून 6 अधिक 4 बरोबर 10. बेरीज वजाबाकीमध्ये गुणाकार भागाकारामध्ये एकक दशक शतक खूप महत्त्वाचे असतात, म्हणून मी पहिली दुसरीपासून एकक दशकवर जास्त भर देते. आता पुढच्या गणितामध्ये बघा 5 अधिक 6, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 6. यांना काय केलं आपण? एकत्र केलं. बेरीज केली म्हणजे एकत्र केलं आणि एकत्र करून मोजायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. किती आलं हे? 11. मग 11 मधले मला काय करायचे आहेत? दशक वेगळे काढायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे 10 मी वेगळे काढले आणि त्याच्या जागी 10ची कांडी ठेवली, म्हणजे दशकाची कांडी ठेवलेली. मग आता हे दशकाच्या कांडीमध्ये ही दशकाची कांडी 10 आणि हा एक 11. किती झाले आपले? 11 झालेले आहेत. मग 11 कसं लिहिणार? दशकाच्या घरामध्ये 1 आणि एककाच्या घरामध्ये 1, म्हणजे 5 अधिक 6 बरोबर किती आलं उत्तर आपलं? 11 आलं. आता हे गणित बघा, 5 अधिक 6 अधिक 8. एकाच वेळेला 3 अंकाची बेरीज करायची, आपण करू शकतो, काहीच अडचण. तर आता आपल्याला हे 5 घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5. हे 6 घेतले मी, 4 5 6 आणि हे घेतले 8. 3 3 2 6 आणि 8. हां, हे एवढे ब्लॉक घेतलेत. आता ह्यांची बेरीज करायची. बेरीज करायची काय म्हणजे काय करायचं, ह्यांना आपल्याला एकत्र आणायचं आहे. एकत्र आणून मोजायचे. किती झाले मोजू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19. 19 झाले. आता 19 मधले आपल्याला दशक वेगळा करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. हा दशक काय केलेला आहे मी वेगळा केलेला आहे. आणि दशकाच्या जागी काय घेतलेली आहे, ही कांडी घेतलेली आहे. तर आता पूर्ण किती बेरीज बघूयात आपण. आता एककाच्या घरामध्ये कोण कोण किती बसणार, 1 2 3 4 5 6 7 8 9. एककाच्या घरामध्ये बसणार 9 आणि दशकाच्या घरामध्ये बसणार 1. म्हणजे 5 अधिक 6 अधिक 8 बरोबर किती उत्तर आलं आपलं, 1.9 19. पुढची बेरीज आहे आपली 2 1 2, पुढे नंतर 5 1 2 3 4 5 आणि पुढे आहेत 6 1 2 3 4 5 6. 2 अधिक 5 अधिक 6. आता यांची काय करायची आहे आपल्याला बेरीज करायची. तर बेरीज करत असताना आपण काय करणार, ह्यांना एकत्र आणून मोजणार आहोत. आता किती झाले सगळे एकत्र मोजूत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. किती झालेले आहेत सगळे, 13. आता 13 मध्ये मग काय करणार, पहिल्यांदा दशक वेगळे काढणार. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे 10 मी काय केले, वेगळे काढले. दशकाच्या जागी मी काय केलं, एक दशकाची कांडी ठेवलेली आहे. हे झाले आपले 13. 13 मग मी कसं लिहिणार, दशकाच्या जागी किती लिहिणार मी, 1 आणि एककाच्या जागी 1 2 3. हे झाले 13. आता पुढचं गणित बघा, 2 अधिक 5 अधिक 2. हे यांची बेरीज करायची. बेरीज करायची काय म्हणजे काय, त्यांना आपल्याला एकत्र करायचं. एकत्र करून मोजायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9. फक्त 9 आलं. दशकाच्या घरामध्ये कोणीच नाही. मग किती मी एककाच्या घरामध्ये लिहिलं 9. 2 अधिक 5 अधिक 2 बरोबर किती उत्तर आलं आपलं, 9 उत्तर आलेलं आहे. तर मुलांनो काय होतं परीक्षेमध्ये, तर मुलांनो आता तुम्हाला माझ्यासोबत उजळणी वाचत लिहायची आहे. चला लिहूत का उजळणी मग. आज आपल्याला 1 ते 100 उजळणी लिहायची, उद्या 100 ते 200, परवा दिवशी 200 ते 300 अशा पद्धतीने आपण उजळणी लिहिणार आहोत. तर चला लिहूत. 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि हे झाले 10. किती झाले? 10. मी तर 10 ठेवलेले आहेत. 1 दशक 1 11, हे एक दशक आहे. 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19 आणि हे 2 दशक 20. 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30, 3 दशक 1 31, 3 दशक 2 32, 3 दशक 3 33, 3 दशक 4 34, 3 दशक 5 35, 3 दशक 6 36, 3 दशक 7 37, 3 दशक 8 38, 3 दशक 9 39, 4 दशक 40,
4.1 41, 4.2 42, 4.3 43, 4.4 44, 4.5 45, 4.6 46, 4.7 47, 4.8 48, 4.9 49, 5.50.
5 दशक 1 51, 5 दशक 2 52, 5 दशक 3 53, 5 दशक 4 54, 5 दशक 5 55, 5 दशक 6 56, 5 दशक 7 57, 5 दशक 8 58, 5 दशक 9 59, 6 दशक 60.
6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7.70, 7.1 71, 7.2 72, 7.3 73, 7.4 74, 7.5 75, 7.6 76, 7.7 77, 7.8 78, 7.9 79, 8.80, 8.1 81, 8.2 82, 8.3 83, 8.4 84, 8.5 85, 8.6 86, 8.7 87, 8.8 88, 8.9 89, 9.90, 9.1 91, 9.2 92, 9.3 93, 9.4 94, 9.5 95, 9.6 96, 9.7 97, 9.8 98, 9.9 99, 10.100. आता आपण पाढे वाचत लिहिणार आहोत मुलांना. पहिली दुसरीला तुम्हाला पाढे पाठ करून घेतलेले आहेत मी, तर आता पाढे वाचत लिहूयात. माझ्यासोबत तुम्ही वाचत लिहायचे. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे सती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाची 15, 3 सख 18, 3 सत 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 4 1 4, 4 2 8, 4 त्रिकोण 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सख 24, 4 सत 28, 4 8 32, 4 9 36, 4 10 40.
5 एके 5, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सख 30, 5 सत्त 35, 5 आठे 40, 5 नवे 45, 5 दहा 50. 6 एक 6, 6 दोन्ही 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 सकून 42, 6 8 48, 6 नवे 54, 6 दहा 60. 7 एके 7, 7 दोन्ही 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाचा 35, 7 सकून 42, 7 7 49, 7 8 56, 7 नवे 63, 7 दहा 70. 8 एके 8, 8 दोन्ही 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 संग 48, 8 7 56, 8 8 64, 8 नवे 72, 8 दहा 80. 9 एक 9, 9 दोन्ही 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाचा 45, 9 सख 54, 9 सत 63, 9 8 72, 9 9 81, 9 दहा 90. 10 एके 10, 10 दोन्ही 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 पाचा 50, 10 सख 60, 10 सत 70, 10 8 80, 10 नव्वे 90, 10 दहा 100. ठीक आहे, झाली का सगळ्यांची उजळणी लिहून?